हा आहे आपला सुपर नेपियर. <clears throat> तर मी बोलत असते की आपल्याला आपली मेंढरं जी आहेत त्यांना पौष्टिक चारा द्यायला पाहिजे. तर नेपियर विपियरच्या भानगडमध्ये पडू नका. तर आपण सर्व नेपियर हा पूर्ण प्रकारे काढून ठेव टाकलेला आहे, पण तरी पण कुठेतरी राहिलेला जो नेपियरचा अंश होता, म्हणजे जो बियाणं राहिलेलं होतं जमिनीच्या आतमध्ये, ते अशा प्रकारे ठिकठिकाणी काही ठिकाणी उगवलेलं आहे. तर हा जो आहे हा आपला सुपर नेपियर आहे. आणि सुपर नेपियरला बघू शकता खालपासनं वरपर्यंत पाती ही अगदी म्हणजे कमी आहेत आणि जी स्टिक आहे ती जास्त प्रमाणात आहे. आणि हिथून जे आहे ते फक्त कवळं आहे. त्यामुळे काय होतंय की जो मेंढरा समजा आपण घातलाच तर हिथनं जे आहे ते आवडीने खातो आणि हा याचा पूर्ण खालचा चारा आहे तो मात्र काय होतोय की चारा हा अशा याचा जास्त प्रमाणात चारा पडतो, पण जी पौष्टिकता आपल्या मेंढरांना पाहिजे ती भेटत नाही. आणि जो खालनं स्टिक जो जाड होतो तो मात्र काय होतोय की कुठल्याही आमच्या तुडीच्या कुटीत पण जरी केलं तरी सुद्धा ती मात्र मेंढरं आपली जी आहे ती खात नाहीत. त्यामुळे आपला एक मक्यातला आणि नेपेरमधला फरक बोलला तर आता जी ही जी सुपर नेपेरची पाती आहे ती किती छोटे आहेत. तसंच आपला जो मक्का आहे त्याच्या पाती बघू शकता, म्हणजे जी एक ही ही दोनच बोटं राहते, ह्या बघा ही चार बोटांची अशी पाच बोटांची अशा पाती आहेत. त्यामध्ये खालपासनं जो मक्का आहे आपला त्याला खालपासनं पात्या आहेत. आणि जो चांगल्या प्रकारे गवत कवळा म्हणजे मका जरी जून झालं तरी पण त्याचा जो आपण स्टिक वगैरे आहे त्या तुडीच्या कुटीमध्ये जरी कट केला तरी मात्र चांगल्या प्रकारे कट होतात. पण जे आपली हा सुपर नेपियर वगैरे आहे ह्याच्या जे स्टिक आहेत त्या तुडीच्या कुटीमध्ये जरी कट केला तरी सुद्धा मेंढरं त्याला शोधून शोधून फक्त जो कवळा आहे आणि पाती आहे तेवढाच खातात. आणि समजा आपण सुपर नेपियर जो आहे तो कवळ्या प्रकार जसा कवळा असतो तेव्हा जर कापलं कटिंग केलेलं त्यावेळेला काय होतं त्याच्यात जो पाण्याचं प्रमाण असतो तो जास्त असतो आणि त्यामुळे आपल्या मेंढरांना लूज मोशन वगैरे होतो. म्हणून जर समजा जून वायाची वाट बघितलेली तर त्याचे जो स्टिक आहे तो आपल्या कुठल्याच कामाला येत नाही. मग जो इथना जो पोषण आहे वरचा तोच फक्त आपल्याला चारा म्हणून उपयोगी होतो आणि जो खालचा आहे दांडी वगैरे ती माझा स्टिक जी आहे ती वेस्टेज जाते. मग ह्यासाठीच आपल्याला मक्का हा चाऱ्यामध्ये खूप सारा परवडतो, त्याच्यात प्रोटीन पण आहे, त्यांच्या दाण्याचा जो प्रोटीन आहे तो आपल्या मेंढरांना बघतो भेटतो. आणि काय होतंय की जो चारा आपल्याला त्यांना क्वालिटीचा द्यायचा आहे तो चारा आपला म्हणजे मक्का होतो. आणि जो नेपेर आहे तो मात्र कसं होतंय की त्यांना एक फक्त पोट भरण्यापुरती चारा होतो. असं जो पौष्टिकता आहे जे जी ताकद पाहिजे त्यांना ती ह्या चाऱ्यातनं भेटत नाही.
आणि आपली जो हा सुपर नेपियर आहे ना, त्याचं कसं होते माहितीये का, आता ही जी स्टिक आहे ही बघायला गेलं तर असं वाटतंय की चारा आपल्याला खूप सारा भेटणार आणि स्टिक पण खूप छान प्रकारे आले. तर कसं होतंय की ही जी स्टिक आहे हिथनं जर समजा असा नख वगैरे हे करायला गेलं तर इथपर्यंतच येतं आणि हिथनं हे बघा हिथनं जे खाली स्टिक आहे ह्याच्यात नख ही जात नाहीत. आणि मक्याचं मक्याच्या त्याला उलट आहे, आपल्याला कणीस वगैरे लागलाय, तसं तर आपण अर्धा कटिंग वगैरे करून मुरगा सुद्धा केलाय, पण तरी सुद्धा आपली जी ही स्टिक आहे जून झाली तरी ह्याच्या आतमध्ये मात्र नख वगैरे रवतो आपला. आणि जी म्हणजे कितीही जाड जरी मक्याची स्टिक असली, समजा एखाद्याचा नख नाही गेला ना तरी स्टिक किती पण जाड असली तर जेव्हा पण आपण कुट्टी करतो ना त्या वेळेला बघायचं आहे आपल्याला की कुट्टी केल्याच्या नंतर त्याचा चारा आणि जो आपला सुपर नेपियरचा चारा जेव्हा आपण कुट्टी करतो एकाच कुट्टीमध्ये, जसं आमची टुडीची कोणाकडे कुट्टी असली तर त्याच्यात तुम्ही ट्रायल पण बेसवर बघू शकता की सुपर नेपियरची कुट्टी करावी आणि मक्याची कुट्टी करावी, जास्त प्रमाणात कुठली खाते तर जास्त प्रमाणात फक्त मक्याची कुट्टी खाल्ली जाते, कारण की ही जी स्टिक आहे ती कुट्टी केल्याच्या नंतर सुद्धा कडक राहते आणि जी मक्याची स्टिक आहे ती मात्र कडक राहत नाही तर नरम असते, त्यामुळे ती चावून खातात. आणि ही स्टिक राहते उरून, म्हणून ह्यातला जो चारा आहे तो अर्धा तर वाया जातो. मग तुम्ही आता समजा मका जरी तुम्ही कुटी करून घातला तर आपली मेंढरं ही चारा आवडीने खातात आणि हा जो चारा आहे तो एवढा खास म्हणून खात नाहीत. आणि कधी पण मग जेव्हा आपण मका वगैरे कटिंग करून घालतो आपल्या मेंढरांना वगैरे त्यावेळेला मका ही आवडीने सहज खातात, पण जरा तुम्ही थोडासा त्याच्यावर समजा मीठ, मिठाचं पाणी किंवा मीठ मिक्स करून जरी टाकलं तर ते जो मका तुम्ही सकाळी टाकलाय संध्याकाळपर्यंत चालणार असेल ना तो दुपारपर्यंत संपणार आहे, एवढ्या आवडीने खातात. मग असा पण खातात आणि तसाही खातात. मग मका हा कुठल्याही परिस्थितीत त्यांना आवडतो, कारण की मक्याला जी चव आहे जो म्हणजे त्याच्यात टेस्ट आहे ती त्यांना खूप आवडते आणि नेपियरचं मात्र तसं होत नाही. म्हणून काय होतंय की आपल्याला नेपियर जेव्हा आपण मेंढी पालन करतो त्यावेळेला मात्र अगदी परफेक्ट चारा बोलला तर मुरघास एक असतो तो म्हणजे आपला मेगा स्वीटचा मुरघास आणि मक्याचा मुरघास, हे दोन मुरघास असणे गरजेचं आहे. मग तुम्ही मेगा स्वीटचा करा किंवा मक्याचा करा, कुठलाही करा, पण स्वतः करा मुरघास. आणि नेपेर मात्र कसं होतंय, नेपेर तर मेंढर पाळतो आपण, मेंढी जेव्हा पाळतो ना त्यावेळेला आपल्याला नेपेर हा प्रकारच नसावा, कारण की त्याच्यात त्यांची वाढ, वजन वाढ वगैरे किंवा हाईट वगैरे ही असं काही त्यांच्यात होत नाही. त्यामुळे कधी पण मेंढी पालन करते वेळेला आपल्याला परफेक्ट परफेक्ट जर चारा दिला तर जी आपल्याला क्वालिटी पाहिजे, पिल्लांची असू दे, त्यांच्या मेंढ्यांची असू दे, मोठ्या मदर स्टॉकची, तर ती क्वालिटी फक्त आपल्याला मेगा स्वीटच्या मुरघासावर आणि मक्याच्या मुरघासावर आणि त्याच्यासोबत सुका चारा तर आपल्याला माहितीच आहे, कडबा वगैरे हे जे सुके चारे आहेत हे चारा असणं पण गरजेचं आहे.
तसंच मी बोललेली होती की मक्याला आमच्या जो दोन दोनच नाही तर तीन तीन कणसं लागलेले आहेत. दहा ते पंधरा टक्के तीन तीन कणसं लागलेत आणि दोन तर शंभर टक्के लागलेले आहेत. तसंच ही जी स्टिक आहे याला दोन लागलेले आहेत आणि ही बघा ही जी आहे त्याला तीन लागलेले आहेत. तर हा बघू शकता इथं एक आहे, हा दोन आणि इथे तीन, असे तीन तीन पण कणीस लागलेले आहेत. मग विचार करा तीन तीन कणीस असताना मक्याचा जो आपण मुरघास करतोय तो किती क्वालिटी असणार आहे, कारण की आपल्या मेंढरांसाठी आपल्याला क्वालिटीच चारा द्यायचा आहे म्हणून. आणि असं आहे की हा जो आपण अडवांटाचा बियाणं लावलेला आहे मक्याचा, वाटलं नव्हतं की एवढा चांगला रिझल्ट येईल ह्याचा. त्यामुळे हा जो फर्स्ट टाइम केलेला आहे आपण अडवांटाचा मक्का, तर खरंच खूपच खूप भारी आहे आणि ह्याचा रिझल्ट पण खूप छान आहे. तसंच आपल्याला जो मक्का ह्याला लागायला पाहिजे, कणीस जे लागायला पाहिजेत ते पण अपेक्षा म्हणजे असं वाटलेलं की दोन तरी लागावेत, पण दोनाच्या बदली तीन पण लागलेली आहेत. त्यामुळे आपला जो मुरघास आहे सगळ्यात क्वालिटी मुरघास आहे आणि आपल्या मेंढरांसाठी क्वालिटी चारा.